आज आदी आणि मुग्धाचं लग्न असतं. सायली आदीला ओवाळते आणि वरात नाचत नाचत निघते. घरातील शेवटचं लग्न होतं म्हणून सगळेच नाचत होते. आज सगळ्या जेंट्सनी शेरवानी तर लेडीजनी मस्त घागरा घातला होता. काही वेळाने वरात हॉलला पोचते. आदी तर मुग्धाला बघून फ्लॅट झाला होता. खूप सुंदर दिसत होती ती. आदी पण हँडसम दिसत होता. आदी भान हरपून मुग्धाला पाहत होता. अर्जुन त्याच्याजवळ जाऊन, हो हो तुझीच आहे, आता रोजच पाहायला मिळेल तसा आदी भानावर येतो. एकमेकांचा हात पकडून स्टेजजवळ येतात. एकमेकांसमोर उभे राहतात. अंतरपाट धरला जातो. मुग्धाची आई तुळशीला पाणी घालत होती. मंगलाष्टके चालू असतात. सायली आणि अर्जुन पण मस्त दिसत होते. गुरुजी सावधान म्हटले तसे आदीने मुग्धाला आणि मुग्धाने आदीला हार घातला. त्यांच्या अंगावर अक्षदा आणि फुलांच्या पाकळ्या पडू लागल्या. सगळे खूप हॅपी होते. एक एक विधी मनाने पार पाडत होते. मुग्धाचा भाऊ अर्जुन असल्यामुळे आदीचा चांगलाच कान पिरगडला. आणि सांगितले, माझ्या बहिणीला अजिबात त्रास द्यायचा नाही. सगळ्यांचे मस्त फोटो काढले. आता जेवण करायला सगळे पंक्तीमध्ये बसले. आदीने मुग्धाला भरवलं, मुग्धाने पण आदीला भरवलं. छान प्रकारे जेवणाचा कार्यक्रम पण उरकला. आता वेळ होती ती विदाईची. मुग्धा तिच्या आईच्या गळ्यात पडून रडू लागली. पण तिची आई दुसऱ्या दिवशी तिच्यासोबतच येणार होती म्हणून तिने स्वतःला सावरलं आणि ते परतीच्या प्रवासाला निघाले. तिच्या गृहप्रवेशासाठी सायलीने मस्त तयारी केली होती. आदीच्या नवीन घरी सायलीने त्या दोघांचे औक्षण केले. सायली तिला नाव घ्यायला लावते. ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर. आदित्यरावांचे नाव घेते, आशीर्वाद द्यावा जन्मभर. आता आदी तू पण नाव घे. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, मुग्धाचे नाव घेतो ऐका देऊन कान. मुग्धा माप ओलांडून आत येते. नंतर गेम्स खेळले जातात. कधी मुग्धा तर कधी आदी जिंकत होता. संध्याकाळी फ्रेश होऊन सगळे लवकरच झोपून जातात, कारण दुसऱ्या दिवशी सत्यनारायण पूजा असते. सकाळी लवकर उठून पूजेची तयारी करतात. काही वेळाने पूजा चालू होते. दोघे पण मनाने सगळं करत होते. पूजा निर्विघ्नपणे पार पडते. नंतर सगळे जेजुरीला जायला निघतात. तिथे पोचल्यावर आदी मुग्धाला उचलून गड चढत असतो. आज अर्जुन सायलीसोबत हळूहळू चढत असतो. जेजुरी गडावर मस्त दर्शन घेऊन ते घरी येतात. आता संध्याकाळची तयारी करायची असते मुग्धा आणि आदीच्या फर्स्ट नाईटची. अभय आणि श्वेताला त्रास दिला होता म्हणून श्वेता त्याचा पूर्ण फायदा घेते. त्यांनी रूममध्ये काही काही तासाच्या अंतराने अलार्म सेट केले होते. सायली आणि अर्जुनने मस्त रूम सजवली होती आणि बेडवर पापड टाकले होते. आणि त्यावर बेडशीट अंथरून नीट केले होते. मुग्धा आदीची वाट पाहत असते. काही वेळाने आदी येतो. तिला उचलून बेडवर ठेवतो. तिथे पापड फुटण्याचा आवाज येतो. मुग्धा पाहते तर पूर्ण बेडवर पापड असतात. आदीला समजतं हे सगळं कुणी केलं आहे ते. तोच काही अलार्म वाजायला सुरुवात होते. पण कुठून आवाज येतोय दोघांना पण कळत नाही. ते शोधायचा प्रयत्न करतात पण सापडत नाही. पूर्ण रात्र ते बसून राहतात. सकाळी सगळे त्यांना हसत असतात. आज त्यांची संध्याकाळीची फ्लाईट असते तर त्यांना सोडायला अर्जुन जातो मालदीवला. दोघे मस्त एन्जॉय करतात.
ज्या वेळेची आधी वाट पाहत असतो ती वेळ येते. आधी मुग्धाला खूप सारं प्रेम देतो. मुग्धा पण त्याला साथ देत होती. त्यांचा हनीमून करून ते घरी येतात. मुग्धा पण घरात सगळीकडे लक्ष देत होती. सगळ्यांची काळजी घेत होती. आज त्यांचं लग्न होऊन एक आठवडा होतो. आधी माझ्या स्वीटीला काय झालं सांग ना, माझ्याशी ती बोलत नाहीये आधी. अर्जुन रडत असताना आधीला विचारतो. आधी काहीच बोलत नाही. आधी सांग ना माझ्या स्वीटीला काय झालंय? अर्जुन खूप रडत होता. त्याचे अश्रू थांबतच नव्हते. अर्जुन तुला कसं सांगू, आपली सायली आपल्याला सोडून गेली. आधी काहीही बोलू नकोस, तुला माहितीये सायलीच्या बाबतीत असली मज्जा केलेली मला नाही आवडत. मला आत जाऊ दे, मला भेटायचं आहे तिला. आई बाबा, आधीची आई मुग्धा, सायलीचे आई बाबा पण टेन्शनमध्ये असतात. नकळत त्यांच्या डोळ्यात पण अश्रू असतात. सगळे शॉकमध्ये असतात. अर्जुनला तर विश्वासच नसतो. सायली तू असं कसं तुझ्या अर्जुनला सोडून जाऊ शकतेस? अर्जुन एकटाच ओरडत असतो आणि आधीला विचारत असतो. तुम्ही सगळे खोटं बोलताय, माझी स्वीटी आहे, ती मला अशी एकट्याला सोडून नाही जाऊ शकत. आधी त्याला समजावण्याचा प्रयत्न करत असतो पण अर्जुन ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो. शेवटी अभय त्याच्यावर ओरडतो आणि त्याला सांगतो, अर्जुन सायली हे जग सोडून गेली आहे, तुम्ही खोटं बोलताय, ती मला सांगून कुठेही जात नाही, ती अशी कशी जाऊ शकते? अर्जुन स्वतःला सांभाळ. अभय तू तर बोलूच नको माझ्याशी. आज माझ्या सायलीवर जी काही वेळ आली आहे ती तुझ्यामुळे आणि तुझ्या त्या सो कॉल्ड बायकोमुळे आली आहे. तुम्ही दोघे तिच्याजवळ पण जायचा प्रयत्न करू नका. तू तर मला माझ्या डोळ्यासमोर पण नको आहे, जा इथून. अभय तिथून निघून जातो. आधी अर्जुनला शांत करत असतो. अर्जुन त्याला मिठी मारतो आणि रडायला लागतो. आधी बघ ना रे, माझ्या स्वीटीने काय काय ठरवलं होतं ते सगळं अपूर्ण ठेवून कशी जाऊ शकते ती? तोच त्याचं लक्ष श्वेताकडे जातं. श्वेताला 8वा महिना चालू असतो. अर्जुनला तिच्याकडे बघून खूप राग येतो, पण तो तिला काही बोलत नाही. अर्जुनला त्या दोघांचे क्षण आठवत असतात आणि त्याच्या डोळ्यात अश्रू येत असतात. अर्जुन तिचा हात हातात घेऊन तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायलीची काहीच रिॲक्शन नसते. 2 दिवस आधी काय झाले होते ते बघा. मुग्धा आणि आधीचं लग्न होऊन 6 महिने झाले होते. श्वेताला पण 8वा महिना चालू होता. सायलीने आता MBAला ॲडमिशन घेतली होती. या दिवसात विनीत आणि पूनमचं लग्न झालं होतं. दोघे पण एकमेकांसोबत हॅपी होते. सायली श्वेताला काहीच काम करू देत नव्हती. तिची खूप काळजी घेत होती. घरात सगळं खूप हॅपी होतं. कारण आता चाहूल लागणार होती ती श्वेता आणि अभयच्या बेबीची. आदी आणि मुग्धा पण एकमेकांवर खूप प्रेम करून त्यांच्या लाईफमध्ये हॅपी होते. मुग्धा आणि सायलीचा स्वभाव सारखा असल्यामुळे त्या दोघींचं खूप जमायचं. अर्जुन पण सायलीला मनमोकळेपणाने जगू देत होता. कारण आता सायलीमध्ये बरीच समज आली होती. तिचे निर्णय ती स्वतः घेत होती. सगळं मस्त सुरू होतं. पण सगळं सुरळीत चालू असताना काहीतरी नक्की घडतं, तेच सायलीसोबत घडलं होतं.
सकाळी अर्जुनला लवकरच ऑफिसला जायचं होतं म्हणून त्याचा तो आवरत होता. सायली अर्जुनला जवळ बोलावते आणि म्हणते, प्लीज अर्जुन, तुम्ही आज घरी थांबा ना माझ्यासोबत. अर्जुन तिच्याजवळ जाऊन तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि म्हणतो, काय झालं स्वीटी? अहो मला ना बरं नाही वाटत आहे, भीती पण वाटत आहे. स्वीटी, मी थांबलो असतो पण मला आज खूप महत्त्वाची केस आहे, मला ऑफिसला जावंच लागेल. स्वीटी, तू आराम कर, मी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन तिच्या कपाळावर किस करून निघून जातो. सायली फ्रेश होऊन खाली जाते. आज तिचं कशातच मन लागत नव्हतं. श्वेताला डिलिव्हरीसाठी तिचे आईबाबा घेऊन गेले होते. सायली तिचं आवरून टीव्ही पाहत होती, पण दुसरंच विचार करत होती. बाबा सायलीला विचारणार तोच बेल वाजते. बाबा दरवाजा ओपन करतात तर समोर पोलीस असतात. पोलिसांना बघून बाबा घाबरतात. सायली पण येते, ती पण घाबरते. बाबा विचारतात तर पोलीस म्हणतात, मेघाच्या सुसाईडविषयी सायली सोबत बोलायचं आहे, तिला आमच्यासोबत स्टेशनला यावं लागेल. बाबा आणि सायली घाबरते. बाबा पटकन अर्जुनला कॉल करून बोलावून घेतात. काही वेळाने अर्जुन घरी येतो. सायली तर एवढी घाबरलेली असते की अर्जुन येताच त्याला मिठी मारते. अर्जुन, हे बघा, हे काय बोलताय, मी तर काहीच केलं नाहीये, तुम्ही सांगा ना यांना. सायली रडत असताना अर्जुनला सांगत असते. अर्जुन पण तिला शांत करतो आणि पोलिसांशी बोलायला लागतो. पोलीस बोलायला लागतात, मेघाच्या वडिलांनी कंप्लेंट केली आहे. मेघा आता ठीक आहे, हॉस्पिटलमध्ये आहे, पण त्यांनी लिहिलेल्या लेटरमध्ये सायली आणि राकेशचं नाव आहे, त्यासाठी यांना काही विचारपूस करायची आहे. सगळ्यांना ऐकून धक्का बसतो. अर्जुन सावरत त्यांना म्हणतो, तुम्ही पुढे जा, मी येतो सायलीला घेऊन. सायली तर रडायला लागते. अर्जुनला सांगत असते, अर्जुन मी काहीच नाही केलं. अर्जुन तिला शांत करत, स्वीटी शांत हो, मला माहिती आहे तू काहीच नाही केलाय. आधी पण येतो आणि ते तिघे स्टेशनला जायला निघतात. आधी ड्राईव्ह करत असतो आणि अर्जुन सायलीला विचारतो, सायली, राकेश आणि मेघाबद्दल तुला काही माहिती आहे का? सायली त्याला सगळं काही सांगते. मेघाने राकेशला प्रपोज केलं होतं, सगळं काही सांगते. अर्जुन तिचा हात पकडून म्हणतो, स्वीटी तू त्यांच्याबद्दल आम्हाला का नाही सांगितलं? अर्जुन, मी सांगणार होते पण राकेशने मेघाला स्पष्ट नाही सांगितले होते, मग तिथेच सगळं संपलं होतं, म्हणून तुम्हाला सांगितले नाही. बरं ठीक आहे, काळजी करू नकोस, होईल सगळं ठीक. स्टेशनला राकेशसोबत विनीत पण आला होता. काही वेळाने सायली पण पोहोचते. ती पळत जाऊन विनीतला सांगते, दा मी काहीच नाही केलं रे. सायली तू काळजी करू नको, होईल सगळं ठीक. अर्जुन राकेशसोबत बोलतो, त्याला पण सगळं विचारतो आणि त्याच्या मित्राला कॉल करून बोलावून घेतो. स्टेशनमध्ये श्वेता पण होती. तिला बघून सगळे शॉक होतात, कारण सगळं काही श्वेताने केलं होतं. काही वेळाने अभय पण स्टेशनला येतो. अर्जुन राकेश आणि सायलीला त्या केसमधून काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण श्वेता जास्त मध्ये मध्ये करत होती. तिच्या बहिणीचं नाव घेऊन पोलिसांना आठवण करून देत होती. राकेश श्वेतावर जोरात ओरडतो, यात माझी काहीच चूक नाहीये, सगळी काही तुझ्या बहिणीची आहे.
अर्जुन आणि अभय त्या दोघांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण श्वेता शांत बसत नाही. अर्जुन अभयला सांगतो, श्वेताला शांत बसायला सांग. अभय श्वेताला समजावून बाहेर घेऊन जातो. राकेश आणि अर्जुन बाहेर आले. सायली पळत अर्जुनजवळ जाते आणि त्याला मिठी मारते, पण खूप घाबरत असते. काही वेळाने ते सगळे घरी येतात. श्वेताला खूप राग आलेला असतो. ती रागाने अर्जुनला म्हणते, आज मेघाची जी हालत आहे त्याला सायली आणि हा राकेश जबाबदार आहे. विनीत श्वेतावर जोरात ओरडून म्हणतो, वहिनी तुम्हाला खरं काय आहे ते माहिती नाही, त्यामुळे तुम्ही न बोललेलं बरं. श्वेता अजूनच त्याच्यावर ओरडते, आमच्या घरातील मॅटर आहे, तुम्ही मध्ये पडू नका. आणि सायली तुझी बहीण आहे म्हणून जास्त बाजू घेत आहेस का तिची? तसं तर लग्नाच्या आधी हा राकेश या सायलीच्या मागे होता, त्याला पण लग्न करायचं होतं ना सायलीसोबत. श्वेताच्या बोलण्याचा अर्जुनला खूप राग येतो. राकेश ओरडून म्हणतो, वहिनी तुम्ही कुठला विषय कुठे नेताय? विनीत श्वेताला म्हणतो, वहिनी दुसऱ्यावर असले घाणेरडे आरोप करण्यापेक्षा स्वतःच्या बहिणीकडे लक्ष देत जा. तरी श्वेता काही गप्प बसत नाही. राकेश आणि सायलीच्या लग्नाबद्दल बोलत असते. विनीत म्हणतो, वहिनी त्या गोष्टीचं इथे काही घेणं देणं नाहीये. आता अर्जुन पण रागाने लाल झाला होता. तो श्वेतावर ओरडून म्हणतो, वहिनी त्यांच्याबद्दल मला माहिती आहे आणि त्यांच्या मैत्रीच्या पवित्र नात्याचा तुम्ही अपमान करताय. माझ्या बायकोवर माझा पूर्ण विश्वास आहे. विनीत म्हणतो, दुसऱ्याच्या नात्यावर संशय घेण्यापेक्षा स्वतःच्या बहिणीकडे लक्ष दिलं असतं तर आज ही वेळ आली नसती. तुमची बहीण ब्लॅकमेल करून राकेशला भेटायला बोलवायची. विनीत माझ्या बहिणीबद्दल काहीही बोलू नका, ती तशी नाहीये. तशी तर तुमची बहीण आहे सायली, तिचं लग्नाच्या आधी या राकेशसोबत अफेअर होतं आणि अजून काय काय झाले असेल तर त्या दोघांनाच माहिती. अर्जुन जोरात ओरडतो, वहिनी खूप झालं, मगासपासून माझ्या सायलीवर वाटेल ते आरोप करत आहात तुम्ही. माझी स्वीटी कशी आहे मला माहिती आहे आणि आता जर तिच्याबद्दल काही वाईट बोलला तर माझ्यापेक्षा वाईट कुणीच नसेल. मग मी कुणालाच पाहणार नाही. श्वेता जोरात हसते आणि अर्जुनला म्हणते, वाह बघा कोण बोलताय, ज्याने बायकोची मर्जी नसताना तिच्यावर जबरदस्ती केली होती. श्वेता असं बोलताच सगळे तिच्याकडे रागाने पाहायला लागतात. विनीत म्हणतो, वहिनी तुम्ही आता काहीही बोलताय. श्वेता त्याला म्हणते, तुम्ही तर बोलूच नका आणि आता मी थांबणार नाही. आणि श्वेता बोलायला लागते, आई बाबा तुम्हाला तर माहिती होतं सायली आणि अर्जुनचं लग्न झाल्यावर ते कसे वागत होते, पण तेव्हा सायली प्रेग्नेंट राहिली होती. मग तेव्हा तर ते एकमेकांसोबत बोलायचं सोडा, पाहत पण नव्हते. मग सायली प्रेग्नेंट कशी राहिली होती? आई बाबा कशावरून? सायली जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा ती अर्जुनपासून होती की या राकेशपासून? ती असं बोलताच अर्जुन खूप जोरात ओरडतो, वहिनी तोंड सांभाळून बोला. सायली प्रेग्नेंट होती ती माझ्यापासूनच होती. आमचं दोघांचं बाळ होतं ते. अभय तुझ्या बायकोला आवर, नाहीतर परिणाम चांगले होणार नाही. सायली तर दगड होऊन सगळं ऐकत होती, कारण तिच्यावर खूप घाणेरडे आरोप केले गेले होते. आज अर्जुन आणि तिच्या नात्यावर पण प्रश्न उपस्थित झाले होते.
सायली तर पूर्णपणे तुटली होती. अभय पण श्वेताचं बोलणं ऐकून शॉक होतो. त्याला आठवतं त्या दिवशी त्याला जास्त झाली होती. त्या दिवशी त्याने बऱ्याच गोष्टी श्वेताला सांगितल्या होत्या. पण त्याचा श्वेतावर विश्वास होता की या गोष्टी असं कुठे बोलणार नाही म्हणून. पण श्वेताने त्या विश्वासाला तडा दिला होता. तो श्वेताला शांत करत होता. श्वेता अभयला ओरडून म्हणते, अभय मी सगळं खरंच तर बोलतेय ना? हे सगळं तर तुम्हीच मला सांगितलं होतं ना? श्वेता असं बोलताच सगळे शॉक होतात. सायलीला तर अजून एक धक्का बसतो. ती तिथे थांबत नाही. तिच्या रूममध्ये पळत जाते आणि रूम बंद करून घेते. बाबा अर्जुनला विचारतात, श्वेता जे काही बोलत आहे ते सगळं खरं आहे का? अर्जुन काहीच बोलत नाही. मान खाली घालून उभा राहतो. आई बाबांना जे समजायचं ते समजून जातात. श्वेता अजून बोलायला लागते. शेवटी विनीत बोलायला लागतो, यात राकेशची काहीच चूक नाहीये. तुमची बहीण त्याच्या पुढे मागे करत होती. तिने राकेशला प्रपोज केलं होतं. राकेशने तिला नाही म्हटलं होतं तर त्याला धमक्या द्यायची. हे जर राकेशने बाहेर कुणाला सांगितलं असतं तर पुढे जाऊन तिलाच प्रॉब्लेम झाला असता, म्हणून तो शांत होता. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर तिने जे काही मेसेज आणि कॉल केले आहे त्याचा सगळा डेटा आहे आमच्याकडे. पण तुम्ही एवढा प्रोफेशनल डॉक्टर, पण तुमचे विचार एकदम थर्ड क्लास आहे. अभय जोरात ओरडून, विनीत नीट बोल. अर्जुन अभयला म्हणतो, अभय तू तर न बोललेलंच बरं. आज श्वेता जे काही सायलीबद्दल बोलून गेली ते तुझ्यामुळे ना? किती मनापासून मोठा भाऊ म्हणत होती ती तुला, आणि शेवटी तू काय केलंस? अर्जुन अभयला बोलल्यामुळे श्वेता पुन्हा बोलायला लागते. सायलीमध्ये असे आहे तरी काय? चांगलं स्थळ चालून आलं म्हणून लग्न लवकर लावून दिलं, ते पण वयाने मोठ्या असलेल्या मुलाशी. आणि हा विनीत काय एवढा बोलतोय? त्याच्या बहिणीने पण पळून जाऊन लग्न केलंय ना? आई जोरात श्वेताच्या कानात मारतात. तसं अर्जुन श्वेताला म्हणतो, तुला काय माहिती आहे गं माझ्या सायलीबद्दल? ते लोक साधे राहतात म्हणून तुला त्यांची श्रीमंती दिसत नाही. पण ते किती श्रीमंत आहे हे तुला माहिती आहे का? खरं तर तुझ्या बापापेक्षा 100 पटीने ते श्रीमंत आहे. थांब आता तुला सांगतोच मी त्यांची श्रीमंती. तिच्या बाबांची 100 एकर जमीन आहे केळीच्या बागांची. जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा 50 तोळे सोनं घेऊन आली होती ती. ना पुरे तर तिच्या वडिलांनी तिच्या नावावर 30 लाख रुपये ट्रान्सफर केले होते. आणि तू ज्या हॉस्पिटलला जाते ना ते पण माझ्या सायलीच्या पैशांमुळे उभं आहे. त्याचं बोलणं ऐकून श्वेता काहीच बोलत नाही. आता काही बोलणार नाहीस का माझ्या सायलीबद्दल? केव्हाची तर खूप बोलतेय. आणि तू विनीतच्या बहिणीला पण म्हणाली ना, ती पण किती मोठी आहे हे तुला कळलं तर तू चक्कर येऊन पडशील खाली. सायलीच्या नावाने मी नाशिकमध्ये 2 कोटीचा फ्लॅट घेतला आहे आणि तू माझ्या सायलीची लायकी काढतेस का? तुला मी बोललेलं खोटं वाटत असेल तर तुझ्या नवऱ्याला विचार, तो सांगेल तुला सगळं डिटेलमध्ये. आता अर्जुन थांबत नाही. तो विनीतला मेघाचे सगळे रेकॉर्डिंग ऐकवतो. श्वेता तर ऐकून काहीच बोलत नाही, शॉकमध्ये असते. श्वेता, तुला सायली कधीच घालून पाडून बोलली नाही, तरी तू तिची चुकी नसताना तिला शिक्षा दिली. आता खूप झालं, मी या घरात राहणार नाही. मी माझ्या सायलीला घेऊन आमच्या फ्लॅटला जातो. तो मागे वळतो आणि सायलीला म्हणतो, सायली चल.
पण सायली तिथे नसते. सगळे इकडे तिकडे पाहतात पण सायली त्यांना दिसत नाही. आधीचं लक्ष त्यांच्या बेडरूमकडे जातं. त्याला दरवाजा बंद दिसतो. तसा तो आणि अर्जुन पळत जातो आणि सायलीला बाहेरून आवाज देत असतात, सायली दार उघड. पण सायलीचा काहीच रिस्पॉन्स नसतो. आधी स्लायडिंगची खिडकी उघडण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन दरवाजाला धक्के देत असतो. आधी शेवटी स्लायडिंगच्या काचा फोडतो आणि आत पाहून स्तब्ध उभा राहतो. सायली बेडवर पडलेली असते. पूर्ण बेडशीट रक्ताने माखलेली असते. आधी जोरात ओरडतो, सायली. तसे बाकी सगळे पण पळत वर येतात. सगळे मिळून दरवाजा तोडतात. सायलीने तिची नस कापून घेतली होती. अर्जुनला तर काहीच कळत नव्हतं. तो तिला बघून सगळे रडू लागतात. तिच्या हातात तिचं मंगळसूत्र असतं. अर्जुन स्वतःला सावरून सायलीला हॉस्पिटलला घेऊन येतो. सगळे सायलीसाठी देवाकडे धावा करत होते. आधीच्या ओळखीचे डॉक्टर येतात. सगळे सायलीला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. श्वेता पण हॉस्पिटलमध्ये येते. विनीत तिच्याजवळ जाऊन म्हणतो, आज माझ्या बहिणीच्या हालतला तुम्ही जबाबदार आहात. मी सोडणार नाही तुम्हाला. आतापासून तुमची उलटी गिनती सुरू. निशा आणि समीरला समजताच ते पण हॉस्पिटलमध्ये येतात. अर्जुन तर पूर्ण तुटून गेला होता. सायलीचे फोटो पाहत रडत होता. काही वेळाने ऑपरेशन करून डॉक्टर आणि आधी बाहेर येतात. अर्जुन तर पळतच डॉक्टरजवळ जातो आणि विचारतो, सायली? अजून काही सांगता येणार नाही. आता जो काही चमत्कार होईल तो देवच करू शकतो. एवढं बोलून ते निघून जातात. आधी अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करत होता, कारण सायलीकडून कोणताच रिस्पॉन्स येत नव्हता. अर्जुनचा बांध फुटतो आणि तो आधीला मिठी मारून रडायला लागतो. इकडे दोघं आई सायलीसाठी पारायण करतात. ज्याला जमेल तसे सगळे देवाला सायलीबद्दल विनवणी करत होते. न राहवून अर्जुन सायलीजवळ जाऊन बसतो. तिचा हात हातात घेऊन तिच्याशी बोलत होता. त्यांनी घालवलेल्या क्षणाची तिला आठवण करून देत होता. जे काही त्यांनी एकमेकांना प्रॉमिस केले होते आपल्याला ते पूर्ण करायचे आहे हे तिला सांगत होता. अर्जुन वेड्यासारखं तिला सांगत होता आणि तिला उठवत होता. काही वेळाने डॉक्टर येऊन तिला चेक करतात, पण सायलीकडून काहीच रिस्पॉन्स नसतो. त्याच्या परीने सगळं केलं होतं. आधी पण सायलीजवळ बसून तिच्याकडे पाहत होता. त्याला पण त्याच्या आणि सायलीच्या होणाऱ्या भांडण आठवतात आणि त्याला रडू येतं. तो म्हणतो, सायली उठ ना, भांड ना माझ्याशी. डॉक्टर तर काहीच बोलत नव्हते. काही दिवसानंतर आई बाबा हॉलमध्ये बसलेले असतात. आई म्हणतात, आज सायलीला जाऊन 3 महिने झाले. खूप आठवण येते तिची. ती होती तर घर कसं हसत खेळत होतं. पण आता घर आपल्याला खायला उठत आहे. सगळं वातावरण बदलून गेलं आपल्या घरातील. सायली नाही म्हणून अर्जुन पण कुठे गेलाय काय माहिती. तो पण कधीच घरी आला नाही. जे दोन भाऊ एकमेकांवर जीव ओवाळून टाकायचे आज ते वेगळे झाले. अर्जुन कुठे असेल काय माहिती. आई आठवून रडत होत्या. आणि हे सगळं त्या श्वेतामुळे झालंय. भरलेलं घर तिने उद्ध्वस्त केलंय. माझ्या सायलीला खूप काय बोलली ती. बाईच्या नावाने एक कलंक आहे ती. ती फक्त अभयचा विचार करते, बाकी कोणाचाच नाही. आज तिला बाळ झालाय पण मला अजिबात पाहायला जायची इच्छा नाहीये. मी तिला कधीच माफ करणार नाही. सायली नव्हती तर मुग्धा सगळ्यांची काळजी घेत होती. आईबाबांनी अभय आणि श्वेताला बाहेरचा रस्ता दाखवला होता.
आदी अल्बम पाहत होता. सायलीचा फोटो बघून त्याला भरून आलं. मुग्धाने त्याला सावरण्याचा प्रयत्न केला. आधी आपल्याला अर्जुनदादा कुठे ते पण पाहिलं पाहिजे. बघतो. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये अर्जुन सायलीला उठवायचा प्रयत्न करत असतो. विनीत पण अर्जुनजवळ येतो तेव्हा त्याला सायलीची हालचाल दिसते. विनीत अर्जुनला सांगतो, बघ सायलीने हालचाल केली. अर्जुन स्वतःला सावरतो. त्याला खूप आनंद झाला होता. तो विनीतला सांगतो, डॉक्टरांना बोलावून आण. विनीत आदीला बोलावून आणतो. आदी तिला चेक करतो. हळूहळू तिला शुद्ध येत होती. या तिघांना तर एवढा आनंद झाला होता की खूप. सायलीच्या तोंडून अर्जुन अर्जुन निघत होतं. ती पुन्हा शांत झोपते. आदीला दुसरी इमर्जन्सी येते तर तो निघून जातो. आतमध्ये अर्जुन, विनीत आणि सायली असते. अर्जुन विनीतला म्हणतो, तू सायलीला घेऊन बंगलोरला जा. मी सगळं काही अरेंज करतो तिथे. तुम्ही आधी जा, मग मी नंतर येतो. श्वेताच्या फॅमिलीकडे लक्ष देऊन, त्यांचा हिशोब अजून बाकी आहे. तू आताच निघ इथून. विनीत सायलीला घेऊन बंगलोरला जातो. त्यांच्यासोबत सायलीचे आई पप्पा आणि त्यांची बहीण निशा आणि जिजू पण जातात. सायली कुठे गेली आहे हे अर्जुन कुणाला सांगत नाही. पण सायली या जगात आहे हेच अर्जुनला खूप काही होतं. तो त्या दिवशी घरी गेला होता आणि निघताना त्याने त्याच्यासोबत एक बॅग घेतली होती. तो घरात कुणाशी न बोलता बाहेर जात असतो. त्याला समोर मुग्धा आणि आदी दिसतात. तो त्यांना सांगतो, आईबाबांची काळजी घ्या आणि निघून जातो. अर्जुन त्याचं सगळं काम कंप्लीट करतो. श्वेताच्या फॅमिलीला पण धडा शिकवतो आणि बंगलोरला निघून जातो. सायलीची तिकडे ट्रीटमेंट चालू असते. सगळे तिची काळजी घेत होते. तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होते. पण सायली फक्त डोळे उघडून पाहत असायची, काहीच बोलत नसे. ते सगळे निशा ताईच्या घरी असतात. आज तिथे जाऊन त्यांना 2 महिने कंप्लीट झाले होते. सायलीचे आईबाबा पण त्यांच्या घरी आले होते. निशा पण तिच्या कामात व्यस्त झाली. अर्जुन पूर्ण सायलीची काळजी घेत होता. देवाने अर्जुनची प्रार्थना ऐकली होती. सायलीला त्याच्या आयुष्यात पुन्हा पाठवलं होतं. आता अर्जुन सायलीला कसं बोलकं करून त्याचं प्रेम पुन्हा मिळवतो बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.